प्रणिती शिंदे यांना आम्ही लोकसभेमध्ये खूप मदत केली, पण त्याची जाणीव त्यांनी ठेवली नाही. निवडून आल्यानंतर त्या मातोश्रीवर गेल्या नाहीत. त्या आपल्या UddhavThackeray साहेबांचा मान ठेवत नसतील तर कसं सहन करणार? सोलापुरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे काही नेते परस्पर Congress वाल्यांशी बोलतात, पण तसं करू नका. प्रणिती शिंदे यांच्या दारातच जाऊ नका. कोणी गेलं तर पक्षातून काढून टाकेल, असा सज्जड दम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या संघटक उपनेते चंद्रकांत खैरे यांनी दिलाय. सोलापूरमधील शिवसेना ठाकरे पक्षाच्या शहर उत्तर आणि मध्य विधानसभा आढावा बैठकीमध्ये सोमवारी मोठा राडा झालाय. संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांच्यावरती गद्दारांवर कारवाई कधी करणार असा थेट जाब विचारत संताप व्यक्त केला जातो. शिवसैनिक धावून गेल्याने एकच खळबळ उडाली. राडा सोलापुरात पक्षातील काही मातब्बर लोक पक्षात कोणालाही दाद देत नाहीत. पुरुषोत्तम बर्डे, अजय दासरी हे प्रस्थापित मंडळी आपापसात भांडून नव्या लोकांना संधी देत नाही. संघटक नात्यानं मी दोघांनाही झापलंय. सोलापूरचं राजकीय भांडण मातोश्रीवर मांडणारच आहे. ज्या पद्धतीनं पक्षातील प्रस्थापित लोक भांडत आहेत त्यातून नव्या कार्यकर्त्यांना काय संधी मिळणार हा खरा प्रश्न आहे. तर सोलापूरचा ह्या विषय जो आहे चव्हाट्यावर आलेला आहे हा वाद हा मातोश्रीवर मी स्वतः UddhavThackeray यांच्यासोबत मांडणार आहे असंही खैरे यांनी म्हटलंय. सोलापूर महापालिका निवडणुकीमध्ये Congress नं एम I am पक्षाला सोबत घेण्याची तयारी केल्याच्या मुद्द्यावर चंद्रकांत खैरे म्हणत होते, आम्ही हिंदुत्वनिष्ठ आहे, मग एम I am सोबत कशाला जायचं? Congress जर एम I am सोबत जाणार असेल तर आम्ही जिल्ह्यात कोणत्याही स्थितीत Congress घेऊन लढणार नाही. एम I am ही भाजपची टीम आहे असं खैरे यांनी ठासून सांगितलं.